नमस्कार, TV9 मराठीच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. राष्ट्रपती राजवट हे दोन शब्द भाजप नेते मागच्या 2 महिन्यांपासून वारंवार वारंवार उच्चारतायत. मात्र भाजपचा प्लॅन खरोखर राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा आहे की मग राष्ट्रपती राजवटीच्या चर्चा सुरू ठेवून त्याऐवजी दुसऱ्याच रणनीतीची आखणी सध्या सुरू आहे. 36 दिवसांमध्ये झालेल्या 2 मंत्र्यांचा राजीनामा आणि त्यामुळे भाजपला मिळालेलं बळ, त्यामुळे सचिन वाझे प्रकरणात कुणाचे 12 वाजणार आणि भाजप हे सरकार पाडणार की मग भाजपच्याच सत्ता वापसीचं स्वप्न भंगणार, पाहूयात हा एक Special Report.
कशासाठी सरकार? राष्ट्रपती राजवट लावावी लागेल.
आता राष्ट्रपती राजवट लागतील असा धमकी देणं हे योग्य नाही.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा.
एक नाही दोन राजीनामे झाले, येत्या 8 दिवसात तुमचा तिसरा राजीनामा व्हायचा आहे.
तुम्हारा सिर्फ 3 महीने का वक्त रहा है, हमारा दौर फिर से आएगा, हमारा दौर फिर से।
जसजसे राजीनामे होत आहेत तसतसा राष्ट्रपती राजवटीच्या मागणीलाही जोर चढतोय. सुशांत सिंग ते मनसुख हिरेन, भाजपनं एकाही प्रकरणात सरकारला उसंत दिलेली नाही. सकाळची सुरुवात प्रवीण दरेकरांच्या प्रेस कॉन्फरन्सनं होते आणि दिवसाचा शेवट फडणवीसांनी घेतलेल्या समारोप वजा समाचारानं होतो. याशिवाय महिलांच्या प्रश्नांसाठी चित्रा वाघ, बारामतीसाठी गोपीचंद पडळकर, मातोश्रीसाठी आशिष शेलार, विदर्भाच्या अनुशेषासाठी सुधीर भाऊ, वीज बिलांसाठी बावनकुळे, राऊतांना उत्तर देण्यासाठी भातखळकर आणि ऐनवेळी उद्भवलेल्या विषयांसाठी केशव उपाध्यायांसारख्या नेत्यांची फौज भाजपकडे. सरकारच्या आरोपांवर किती तथ्य आहे हा चौकशीचा भाग असला तरी भाजपनं मात्र सरकारच्या नाकीनऊ आणलेत. 35 दिवसातच 2 मंत्र्यांचे राजीनामे झाले. त्यामुळे भाजप आता राष्ट्रपती राजवटीच्या दिशेनं पाऊल टाकेल का की मग राजवटीची भीती दाखवून दुसरी रणनीती आखेल हा प्रश्न आहे.
36 बॉलमध्ये 2 विकेट आणि उरलेल्या विकेटचं काय? उरलेल्याची रांगच लागणार आहे.
तर तुमच्या बॉलरच्या हाती चुकूनही कुठल्याही मॅचमध्ये बॅट येणार नाही, अशी पक्की व्यवस्था BCCIचे माजी अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी करून ठेवलेली आहे.
राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होणार अशी चर्चा सातत्यानं होते आहे आणि ही चर्चा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याकडून घडवली जाते आहे. या चर्चेमुळं महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांमध्ये अस्वस्थता पसरणार आहे हे नक्की आहे, पण याही चर्चेपेक्षा महाविकास आघाडीतली अस्वस्थता ही परस्परातल्या विसंवादी कारणामुळे आहे. हे सरकार पडेल की न पडेल यापेक्षाही सरकार पडेल या भावनेनं जी अस्वस्थता निर्माण होते आहे ती अस्वस्थता भाजपला पोषक ठरणार.
भाजपनं ठरवलं तर एका दिवसातच राष्ट्रपती राजवटीची शिफारस होऊ शकते, मात्र त्याचा भाजपला तोटा होईल. म्हणूनच भाजप राजवटीची भीती दाखवून तिन्ही पक्षांच्या ऐक्याला आव्हान देते. कारण महाविकास आघाडीचा जन्मच मुळात भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी झाला. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे राज्यात कधीही राष्ट्रपती राजवट लागेल ही टांगती तलवार सरकारवर असू देणं, ज्यामुळे नाराज आमदारांना स्वतःकडे वळवण्याचा पर्याय भाजपकडे असू शकतो. सध्या भाजपकडे 105 आमदार आहेत. दुसरीकडे सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मिळून 154 आमदार होतात. भाजपला सत्तेसाठी अजून 39 आमदारांची गरज आहे. मात्र एकाच दमात इतके आमदार फुटणं या घडीला तरी शक्य नाही.
या क्षणी तरी मला असं वाटत नाही की भाजपला राष्ट्रपती राजवट लागून किंवा या सरकारमधले घटक पक्षांमधल्या आमदारांना फोडून त्या तिन्ही पक्षांना किंवा दोन्ही पक्षांना किंवा ज्या पक्षाला त्याची हानी होईल त्याला त्याचा कुठलाही राजकीय लाभ मिळावा. कारण या जर तोडफोडीचं जर राजकारण केलं तर त्याचा भाजपचा त्याच्या मतदारांवर याशिवाय त्यांना मिळू शकणाऱ्या पुढच्या मतांवर सुद्धा मला वाटतं घातकच परिणाम होईल. भाजपला यातनं फारसा ॲडव्हान्टेज नाही.
2020 पर्यंत राणे महाविकास आघाडीचे आमदार नाराज असल्याचा दावा करत होते. मात्र नंतर त्यांनीही सरकार पाडण्याच्या तारखा देणं बंद केलं. तीन पक्षांचं सरकार कसं चालणार या प्रश्नाला कालांतरानं Uddhav Thackeray ंच्या प्रतिमेनं विराम दिला. त्यानंतरच्या काळात महाविकास आघाडीनं नागपूर, जळगाव, सांगली, पुणे शिक्षक मतदारसंघ अशा अनेक ठिकाणी भाजपला हादरे दिले.
एकीकडे स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांमधलं अवघडलेपण होतं, मात्र Uddhav Thackeray ंची प्रतिमा आणि पवारांचा करिश्मा या दोन्ही गोष्टींमुळे भाजपला अनेक सत्ता केंद्र गमवावी लागली. म्हणूनच गेल्या वर्षभरात Uddhav Thackeray ंवर सर्वाधिक घाव घातले गेले. त्यामागे कारण आणि चेहरे वेगवेगळे होते, मात्र टार्गेट होतं फक्त Uddhav Thackeray.
काय नाही, पुळचट माणूस. Uddhav Thackeray म्हणजे पुळचट माणूस.
Uddhav Thackeray, तुझे क्या लगता है?
याची लायकी नव्हती म्हणून याला केलं नाही मुख्यमंत्री.
ठाकरे का व्यक्ति हैं तो ठाकरे की राजीनामा होना चाहिए, ना कि गृह मंत्री का.
कोणाला वाघाची भाषा, शेळपट कुठलं?
आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा.
इतकी का वाईट, इतकी वाईट परिस्थिती असते खुर्चीच्या, त्या सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसल्यानंतर.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदी यायचं किंवा कुठल्या तरी कंपनी ड्रायव्हर म्हणून जायचं तर चुकून इकडे आलाय.
हमारे महाराष्ट्र में मुख्यमंत्री जी के ही बोलने के कारण ये सब प्रकरण चल रहा है, बाकी कोई इसमें इन्वॉल्व नहीं है.
गांडूळ दोन्ही बाजूला, इकडेही जातो आणि इकडेही जातो, ही भूमिका याची.
सुशांत सिंग प्रकरण, पहिल्या लाटेतला कोरोना या दोन्ही गोष्टी सरकारसाठी निभावून गेल्या. मात्र सरकार पहिल्यांदा अडकलं ते संजय राठोड प्रकरणात. आज नेमक्या याच प्रकरणापासून भाजपला उभारी मिळाली. राठोड प्रकरणात थेट Uddhav Thackeray ंच्या निर्णय क्षमतेवर प्रश्न उभे राहिले. राठोडांचा राजीनामा झाला, मात्र त्यातला उशीर सरकारच्या नैतिकतेवर प्रश्न उभा करून गेला आणि त्यानंतर सचिन वाझे प्रकरणात तर सरकारची अभूतपूर्व कोंडी झाली.
अँटिलियाजवळ स्फोटकांची गाडी उभी करण्याचं प्रकरण आणि त्या अनुषंगानं झालेली मनसुख हिरेनची हत्या या सगळ्या प्रकरणांच्या तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जी केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सगळी प्रकरणं सरकारशी संबंधित असल्यामुळे पोलीस हलगर्जी करत गेले आणि मुंबई पोलिसांच्या पूर्वपुण्याईच्या आडोशाला लपण्याचा प्रयत्न सरकार करत राहिलं. यामुळं एकूण सगळ्यांचीच नाचक्की होण्याची पाळी आली आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी सरकारच्या प्रतिमेवर त्याचा खूप मोठा विपरीत परिणाम झालेला आहे.
सध्या वाझे प्रकरण सीबीआयच्या हातात आहे. आता या प्रकरणात सरकारला किती नुकसान होतं त्यावर भाजपच्या सत्तेचा सारीपाट रचला जाईल. सचिन वाझे हे म्हटलं तर नावाला फक्त एक प्रकरण, मात्र हेच प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू करू शकतं.
एकीकडे कोरोनाचा विस्फोट आहे, दुसरीकडे वाझे प्रकरणाचे हादरे, एकीकडे आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची भीती आहे, तर दुसरीकडे 35 दिवसातच 2 मंत्र्यांची खुर्चीही गेली आहे.
भास्कर दादा, धमक्या द्यायच्या नाहीत आम्हाला.
आणि यात भर म्हणजे विरोधी बाकांवर 105 आमदारांसकट बसलेला विरोधी पक्ष. म्हणून सध्या सरकार जात्यात आहे आणि भाजप सुपात. त्यामुळे आता सत्ता खिळखिळी करणार की मग भाजपच्या सत्ता वापसीच्या स्वप्नात पुन्हा खडा पडणार, याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये दडलंय. Bureau report, TV9 Marathi.